पप्पा म्हणत असेल आपल्याला मतदान दुसरीकडे करायचं तर दोन दिवस जेवायचं नाही, दोन दिवस जेवायचं नाही. आणि पप्पानं आईने विचारलं का जेवायचं नाही, त्याला सांगायचं आमदार संतोष बांगरला मतदान करा तेव्हा जेवते, नाही तर जेवत नाही. पण ना कोणाला मतदान करायचं? कोणाला? जरा जोरात कोणाला? पप्पा म्हणत असेल आपल्याला मतदान दुसरीकडे करायचं तर दोन दिवस जेवायचं नाही, दोन दिवस जेवायचं नाही. आणि पप्पानं आईने विचारलं का जेवायचं नाही, त्याला सांगायचं आमदार संतोष बांगरला मतदान करा तेव्हा जेवते, नाही तर जेवत नाही. पण ना कोणाला मतदान करायचं? कोणाला? जरा जोरात कोणाला?
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.